नमस्कार. आजचा पॉडकास्ट हा खूप स्पेशल आहे, कारण आजचा पॉडकास्ट आम्ही शूट केलेला आहे शिवनेरी गडावरती. होपफुली तुम्हाला हा कॉन्सेप्ट आमचा आवडेल.
आपण कव्हर करत आहोत Shriman Yogi बाय रणजित देसाई आणि आज आहे भाग सातवा आणि ऑफिशियली बुक थ्री म्हणजे चॅप्टर थ्री चालू आहे या पुस्तकात.
ओके.
सो मागच्या ह्याच्यामध्ये खूप इमोशनल पॉडकास्ट होता, त्याच्यामध्ये सईबाई ह्यांचं निधन झालं होतं, पण आता Afzal Khan आलेला आहे. सो आपण आता नेक्स्ट चॅप्टरकडे वळूया. जय भवानी, हर हर महादेव.
जय शिवाजी, हर हर महादेव.
सो अफजल खानाचं तर ध्येय होतंच, कारण तो येतच होता जवळ जवळ जवळ. आता तो वाईपर्यंत आलेला होता.
हम्म.
पण आता राजांना त्यांचं प्रायव्हेट लाईफमधलं दुःख विसरून त्यांना काही करून पुढे जाणं खूप जास्त गरजेचं होतं. Afzal Khan कृष्णा रिव्हर जी आहे तिथं वाईच्या इथे थांबलेला होता.
हम्म.
आणि काय होत होतं, राजांनी सगळ्यांना हा संदेश पाठवला होता की जर अफजल खानाने तुम्हाला विचारलं की तुम्हाला आमच्यामध्ये सामील व्हायचं आहे का, तर तुम्ही व्हा सामील जर तुम्हाला व्हायचं असेल तर.
हम्म.
Because राजांना ॲट्रॉसिटीज म्हणजे जे गरिबांवरती अत्याचार होत होते त्यांना ते नको हवे होते.
हम्म.
आणि Afzal Khan काय करत होता की अत्याचार करत होता लोकांवरती. राजांनी असं होतं की तुम्ही जावा नाही का, म्हणजे तुम्हाला काय ॲट्रॉसिटी होता कामा नाही.
हम्म.
राजांना वाटलं की जर कोणी रेझिस्टन्स नाही दाखवलं तर Afzal Khan अत्याचार नाही करणार. But Afzal Khan being Afzal Khan तो अत्याचारही करत होता. आणि राजांना असं होतं की त्यांना काही करता येत नव्हतं, because of course जर ते वॉर फील्डमध्ये उतरले असते तर आपले जे सैन सैन्य होते, आपले जे कॅनॉन्स वगैरे होते ते सगळं कमी होतं.
हम्म.
So it was very obvious की वॉर फील्डमध्ये तर हरू शकतो, बट इथं आपल्याला स्ट्रॅटेजिकली विचार करायचा होता.
हम्म.
सो राजांना शांत बसावं लागत होतं. आणि because राजे शांत बसले होते, Afzal Khan was like very impatient की यार काय येत नाहीत हे राजे, बाहेर काय येत नाही आहेत, मी काय करू की जेणेकरून हे राजे बाहेर येतील.
हम्म. हम्म. हम्म.
Because he was very confident की जर वॉर फील्डमध्ये हे आले तर we can you know fight back with them.
हम्म. हम्म.
त्यानंतर मग काय झालं, मांकोजी दहा तोंडे म्हणून हे आहेत जे बँगलोरमध्ये होते शहाजी महाराजांसोबत.
हम्म. हम्म.
तर शहाजी महाराजांनी त्यांना इथं पाठवलं होतं. आणि सगळ्यांचं हेच ठरलं होतं की त्याला अफजल खानाला जावळीमध्ये आपल्याला आणायचं आहे. आता ते कसं आणायचं हे प्लॅनिंग चाललेलं होतं.
हम्म. हम्म. ओके.
सो काय झालं होतं, राजांना आता निघायचं होतं जावळीसाठी. आणि जसे ते निघत होते ते जिजामातांना म्हणले की मी निघतोय. आणि आईसाहेब म्हणले की नाही, मी पण येणार तुमच्यासोबत. तर राजे म्हटले की बघा, महाभारतामध्ये कृष्णाने काय सांगितलं होतं अर्जुनला, जर तुम्ही जिंकला तर हे तुमच्यासाठी स्वर्ग, जर तुम्ही मेला तर तुम्ही स्वर्गातच जाणार आहे.
हम्म. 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 हम्म.
तसंच माझ्यासाठी आईसाहेब, मी जर जिंकलो तर आपलं स्वराज्य बांधता येईल आपल्याला, पुढे जाऊ आपण, आणि हारलो तरी आम्ही सगळे बॅटल फील्डमध्ये हारू आणि प्राऊडली हारू किंवा शहीद होऊ.
हम्म. हम्म.
आणि शंभूराजे आपल्याला महत्त्वाचे आहेत, तुम्हाला इथं थांबावंच लागेल, शंभूराजांना मोठं बनवावं लागेल, त्यांना तुम्हाला गादीवर बसवावंच लागेल.
हम्म.
सो हे त्यांच्यामध्ये होतं बोलणं आणि ते तिथून निघतात. जेव्हा ते निघत असतात तेव्हा ते हेही म्हणतात की त्यांच्या जेव्हा म्हणजे हे सगळं त्यांच्यामध्ये रात्री बोलणं होतं आणि नेक्स्ट डे जेव्हा ते निघत असतात तेव्हा ते पुन्हा आईसाहेबांना भेटायला जातात निरोप घ्यायला आणि ते म्हणतात की आईसाहेब, माझ्या स्वप्नात भवानी माता आली होती आणि त्या म्हटल्या की नक्की यशस्वी होणार तुम्ही.
हम्म. हम्म.
हे ऐकून आई आईसाहेबांनाही थोडं समाधान वाटलं की ठीक आहे, हे आहे काय म्हणतात त्याच्यावर, भवानी मातेचा आशीर्वाद आहे.
आश्वासन भेटलं. हां.
आणि कन्व्हर्सेशनमध्ये हे सांगितलं होतं राजांनी की आता शांत बसून का चालणार नाही आहे आणि अफजल खानासोबत कॉम्प्रोमाइज काय करता येणार नाही आहे. हे सगळ्यांमध्ये हे डिस्कशन झालं होतं की अफजल खान हा दगा करण्यामध्ये खूप माहीर होता.
हम्म.
सो इथे एक नाव लिहिलेलं आहे की जसं संभाजी राजांनाही त्यांनी दगा करूनच मारलं होतं, बरोबर.
हम्म. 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 हम्म.
आणि अजून एक होते आपले कस्तुरी रांगा शिराचे, त्यांनाही त्यांनी दगा करून मारलं होतं.
हम्म.
सो खानावरती विश्वास तर ठेवणं पॉसिबल नव्हतं.
नव्हतं.
निघत होते तेव्हा त्यांनी फिरंगोजीरावांना बोलवलं आणि म्हटलं की जर माझं काही झालंच, ज राजे निघत होते तेव्हा ते म्हटले फिरंगी राज फिरंगोजींना की माझं जर काय झालं तर संभाजीराजांच्या अंडर तुम्हाला काम करायचं आहे.
राजे जेव्हा निघत होते तेव्हा. हम्म. हम्म.
बेसिकली त्यांनी हे डिक्लेअर केलंच होतं की इफ त्यांना काय होणार तर संभाजी राजेच गादी सांभाळणार.
ओ.
येस. आपली जी सैन्य होती ती होती सात हजार घोडेसवार आणि तीन हजार फूट सोल्जर्स या मोमेंटला, आत्ताच्या करंट कंडिशनला जेव्हा ते प्रतापगडला चाललेले आहेत.
हम्म. आत्ताच्या करंट कंडिशनला.
प्रतापगड म्हणजे जावळीमध्ये जेव्हा ते चाललेले आहेत.
हम्म.
तुम्हाला आठवतं कृष्णाजी पंत जे होते, जे मीडिएटर होते, तर अफजल खान कृष्णाजी पंत यांना पाठवतो राजांकडं आणि सगळे असे होतात की अफजल खानाने पाठवलं मेसेंजर, पहिलं कसं काय त्याने स्टेप घेतला, because राजे बाहेर निघतच नव्हते ना.
हम्म. हां हां. हम्म.
सो जेव्हा कृष्णाजी पंत आले त्यांनी राजांना पत्र दिलं आणि असं लिहिलं होतं की तुम्ही आदिलशाहीसोबत दगा केलेला आहे, तुम्हाला जे काही तुम्ही गड घेतलेत, जावळे घेतलेत ते तुम्हाला रिटर्न करावे लागतील, जहागीर रिटर्न करावे लागतील, नाहीतर परिणाम वाईट असेल.
हम्म.
राजे म्हटले की तुम्हाला आठवत असेल तर शहाजी राजांना फर्जंद हा टायटल दिला होता. फर्जंद टायटल थोडा मोठा असतो बिजापूरमध्ये. राजे म्हटले ऑलरेडी महाराजांनी म्हणजे शहाजी महाराजांनी एक मुलगा त्यांचा गमावलेला आहे, जर त्यांनी दुसरा मुलगा गमावला तर फर्जंद हे बिजापूरचे शांत बसणार नाही.
हम्म. हम्म. हां.
कृष्णाजी म्हणतात नाही नाही राजे, तुम्ही मनावर का घेताय, आपण काहीतरी दुसरा मार्ग काढू, आपण भेटून वगैरे बोलू.
हम्म. हम्म.
त्यांतर ठीक आहे, तुम्ही तर राहावा, मला काही दिवस द्या, मी माझं उत्तर तयार करतो.
हम्म.
सो ह्यांच्याकडनं जे मीडिएटर असतात ते असतात गोपीनाथ पंत, सो राजांकडनं जे असतात त्यांना गोपीनाथ पंत, आपण गोपीनाथ पंतच म्हणू त्यांना.
राजांकडनं. हम्म.
उत्तर तयार होतं आणि चार पाच दिवसांनी ते गोपीनाथ पंतांनाही पाठवतात. आणि जेव्हा कृष्णाजी पुन्हा पोचतात अफजल खानाच्या कॅम्पमध्ये.
हम्म.
Afzal Khan त्यांना बोलवतो. तो हुक्का मारत असतो Afzal Khan त्याच्या कॅम्पमध्ये.
हम्म.
म्हणतो, कहो कृष्णाजी, क्या हुआ उधर?
हम्म.
तो म्हणतो की सांगितलं मी राजांना सगळं, ते घाबरले थोडे, पण त्यांनी म्हणलं की फर बिजापूरच्या फर्जंदनी एका मुलाला गमावलं, दुसऱ्या मुलाला गमावलं तर ते शांत बसणार नाही.
हम्म.
हे ऐकून अफजल खानाच्या हातातला जो पाईप असतो हुक्काचा, तो खाली पडतो
हम्म. हम्म. हम्म.
आणि तो असं उचलतो, तो हसायला लागतो की असं काय नाही आहे, बोलवा त्याला, तो काय घाब आणि त्यांनी एक अशी इमेज क्रिएट केलेली असते की मी खूप घाबरलो. राजांनी मुद्दामून अशी एक इमेज क्रिएट, because त्याला काढायचं असतं तिथनं आणि त्याला जावळीमध्ये बोलवायचं असतं.
हम्म.
सो राजांनी एक अशी इमेज क्रिएट केलेली असते. त्याच्यामुळे कृष्णाजी समोर पण त्यांनी तशीच इमेज क्रिएट केली असते. आणि गोपीनाथांना ते म्हणतात की तुम्ही काही करा पण त्याला जावळीच्या जावळीमध्ये आणा, त्याला वाईच्या बाहेर काढा, खानाला आपल्या इथं आणा.
खानाला. हम्म. हम्म. हम्म.
Because जावळीमध्ये अटॅक करणं is डिफिकल्ट.
हम्म.
मग आपल्याकडे कमी ट्रूप्स असले तरी it would be a success for us.
हम्म. हम्म.
तो म्हणतो की ठीक आहे. गोपीनाथ म्हणतात ठीक आहे. आणि काही माणसं पाठवलेली असतात जी तोपर्यंत तिथं फिरतात आणि थोडे खबर काढतात.
हम्म.
आणि राजांना का असं वाटत असतं माहिती का की खान येऊ पण शकतो, गोपीनाथ वगैरे हे सगळे जेव्हा पंत हे सगळे बसले असतात ह्यांचं डिस्कस होतं. Because Prataprao More तुम्हाला आठवतोय, जो जावळीचा यशवंतराव मोरे होता त्याचा भाऊ प्रतापराव मोरे,
हम्म. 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 हां हां.
तो पण आता अफजल खान सोबत आहे.
ओ. हां.
सो त्यामुळे it was very obvious की ते जावळीवर अटॅक करणं जर राजे बाहेर आलेच नाही तर.
हम्म.
सो हे पिन पॉईंट्स माहिती होते राजांना अँड they thought की this is the right time.
हम्म.
जेव्हा गोपीनाथ पंत राजां पत्र सांगतात तर पत्रामध्ये राजांनी असं दाखवलं की मी खूप घाबरलोय, तुम्हाला जे हवं मी ते द्यायला तयार आहे आणि मी तुम्हाला एक करोड हून, म्हणजे एक करोड हून, आता बजाजींना जेव्हा त्यांनी हत्तीच्या पायाखाली दिलं होतं तेव्हा साठ हजार हूनमध्ये त्यांनी सोडलं होतं, इथं त्याला एक करोड हून भेटतायत.
हम्म. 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 जास्त. हां. हां. एक करोड. अरे श- का एक हजार.
हां, एक करोड हून.
बाप रे.
आणि त्याने गिफ्ट्स पण पाठवलेले, म्हणजे गोपीनाथांनी गिफ्ट पण आणले होते, राजांनी पाठवले होते असे मोतीच्या हे मोतीची एक माळ होती आणि कट्यार होती सजलेली.
हां. हां. हम्म.
तर कृष्णाजी आणि तिकडे बसलेले लोक म्हणतात की कट्याराचा तर मोल आपण करू शकतो, पण ह्या मोती एवढा आपण मोल करूच शकत नाही याचा.
हां.
सो खान हे जर असतो, ग्रीडी जर असतो, तर राजांचं राजांनी पत्रात असं लिहिलं असतं की मी एक करोड होऊन द्यायला तयार आहे, फक्त माझ्या जीवाला तुम्ही सोडा, तुम्हाला मी सगळं देतो, गड किल्ले सगळं रिटर्न देतो, मी तुमच्या अंडर काम करायला रेडी, फक्त माझं हे सोडा.
ग्रेडी. हम्म. सोडा. हां.
डीप डाऊन राजांना आणि त्यांच्या जे लोक होते त्यांना माहीत होते की Afzal Khan दगा करणार, तो हे सगळं पण घेणार आणि हे सो सगळं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते गोपीनाथांना म्हणतात की ठीक आहे आम्ही येऊ जावळीला, आणि गोपीनाथांना ते पूर्ण रिटर्न पाठवतात. आणि जेव्हा हे सगळे बसलेले असतात तेव्हा अफजल खानाला सगळे त्याचे म्हणतात की तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका, शिवाजीराजे दगा करणार.
हां. हम्म.
Afzal खानाचं एकच असतं, एवढा पैसा आहे, एवढा पैसा कुठून आला त्यांच्याकडे, एवढा पैसा आहे.
हम्म.
कृष्णाजी म्हणतात की अहो त्यांनी एवढी लूट मारली आहे, राजांनी एवढी लूट मारली आहे, कल्याणचाही खजिना तोडला आणि अहमदनगर जे मुघलांचं होतं तिथेही त्यांनी लूट मारली, त्याच्यामुळे त्यांच्याकडे पैसे तर नक्की असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जेव्हा मी रिटर्न येत होतो तेव्हा त्यांनी मला एक अरेबियन घोडा, पाच हजार हून, मोत्याची माळ, सोन्याची बांगडी हे सगळं दिलेलं आहे.
हां. हां. हां.
तर माझे त्यां मलाही त्यांनी एवढा पैसा पैसा तर त्यांच्याकडे आहे.
हम्म. हम्म.
Afzal Khan म्हणतो की ठीक आहे, आधी आपण लूट मारू आणि मग राजांना मारू.
हां. हां.
राजांना मारायचं तर असतंच because विडा उचललेला असतो, पण आता त्याला लूटही मारायची असते, ह्याचाच फायदा घेत असतात.
हां. हम्म.
सो मग सगळं ठरतं. राजे मेक शुअर करतात की Afzal Khan जेव्हा येईल त्याची राहण्याची वगैरे सोय अशा पद्धतीने करावी की त्याला खरंच वाटावं की ओके शिवाजी राजे सरेंडर करायला तयार आहे.
हम्म.
सो इथं त्यांनी सांगितले की दावळे घाट इथं काही लोकांना ठेवलं, काही लोकांना चंद्रगडवर ठेवलं, नेताजी पालकर जे होते ते महाबळेश्वरचा जो रूट होता तिथं त्यांना ठेवलं होतं, बांदळ जे होते ते जावळीमध्ये फिरत होते आणि बच बची गोली गट बची गोली गट जे आहे ते सिलामकर लोक जे सिलामकरचे आहेत ते गार्ड करत होते.
हम्म. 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 हम्म.
सो अशी सगळीकडं क्रुशल क्रुशल पार्टवर लोकं ठेवलेली होती.
हम्म.
अफजल खानला माहीत नाही की तो आता सगळीकडनं घेरल्या जाणार आहे एकदा तो जावळीमध्ये आल्यावरती.
हम्म. हम्म. ओके.
जरी राजांना काय झालं तरी Afzal Khan तिथनं जिवंत निघणार नाही हे राजांनी निश्चित केलेलं होतं.
ते निश्चित केलं होतं. ओके.
आणि असं ठरलं होतं की दोघांसोबत दोन बॉडीगार्ड येणार आणि टेन सोल्जर्स येणार आणि खान हा पहिला जाणार आणि त्याच्यानंतर आपल्या राजांना यावं लागेल.
हां.
सो हे रूल्स बनवलेले होते.
ओ.
रूल्स बनल्यानंतर it was decided की आता राजे येणार. त्यानंतर मग राजे एक दिवस आधी जाऊन सगळं टेंट इन्स्पेक्ट करतात की सगळं नीट आहे का नाही आहे, कसं काय आहे. मग राजांचा एक स्पाय म्हणजे खबरी असतो बहिर्जी म्हणून, बहिर्जींना ते बोलवतात, म्हणतात की कोण येणार ते दोन बॉडीगार्ड आणि कसा दिसतो Afzal Khan.
हम्म. हम्म. हां. हम्म.
अजून कोणी अफजल खानला बघितलेलं नाही. तर आता Afzal Khan खूप उंच आहे, खूप असा रुंद आहे त्याचा बांधा.
हम्म. हम्म. बांदा.
राजे म्हणतात आणि बॉडीगार्ड कोण आहे, तर त्याचं नाव इथे लिहिलं आहे सईद बांदा म्हणून आहे. तो पहिला बॉडीगार्ड आहे, तोही अफजल खानासारखाच.
सय्यद बंडा.
हां, तो तुला माहिती आहे ना?
सय्यद बंडा. हां.
हो, कसं काय?
ते स्टोरीमध्ये आहे, खूप वेळा ऐकलंय ना.
हां, सो सय्यद बंडा हा पहिला बॉडीगार्ड आहे, तोही रुंद आणि उंच आहे, सहा फीट टॉल.
हां. हम्म.
त्यानंतर मग राजे म्हणतात की दुसरा बॉडीगार्ड कोण आहे, तर ते म्हणतात की नाही, खानाला असं वाटतं की त्याला एकाच बॉडीगार्डची गरज आहे, त्या दुसऱ्या बॉडीगार्डची गरज नाही आहे.
हम्म. हम्म. हां.
हे ऐकल्यानंतर राजे हसतात, आतमध्ये जातात आणि आतमध्ये बसलेले असतात मांकोजी दहा तोंडे, रांजेकर, सुभानजी इंगळे, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, संभाजी कौजी आणि हिरोजी हे सगळेही बसलेले असतात.
हम्म. हम्म.
जसे आत जातात मांकोजी म्हणतात काय झालं राजे, काय बोलणं झालं.
हां.
तानाजीही म्हणतात की आम्ही आता थकलोय, आम्हाला कमांड द्या, आम्हाला आता वॉर करायचं आहे, लय झालं आता हे सगळ्यांचं, मला आता वॉर करायचा आहे.
हां, करायचं आहे. हां. हं. हम्म. हम्म.
राजे म्हणतात मला कळतंय तानाजी, पण आपण असं नाही जाऊ शकत, आपल्याला फक्त खान ह्याला मारायचं नाही आहे, सगळं लुटायचंही आहे, ते आपल्याला खूप गरजेचं आहे आत्ता स्वराज्यासाठी, आपल्याला ट्रेजर बांधणी वगैरे ह्या गोष्टींसाठी गरजेची आहे.
हम्म. हम्म.
तर ते म्हणतात की ठीक आहे. राजे म्हणतात की आता मला दोन बॉडीगार्ड घेऊन जायचे, तर मी कोणाला घेऊन जाऊ?
<laughs> असं.
तर ते तर सगळे आशेच्या नजरेने बघतात, मला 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 मला. तर तिथं ए मांकोजी म्हणतात की संभाजी कावजी ह्यांना घेऊन जावा, कारण जो खान आहे त्याच्या ताकदीला, त्याच्यासोबत जो बॉडीगार्ड आहे त्याच्या ताकदीला संभाजी कावजी फिट आहेत, बरोबर.
हां. हम्म. फिट आहेत. हां.
संभाजी कावजी एकदम असे हे होतात, वा मला सिलेक्ट केलं असं नाही का, माझं सिलेक्शन हो गए असं नाही का. तर राजे म्हणतात की आपल्याला स्ट्रेंथ तर हवीच आहे, पण आपल्याला स्ट्रॅटेजिक वालाही माणूस हवा आहे.
हम्म. हम्म.
संभाजी कावजी ठीक आहे, पण जीवा कुठे आहे?
हां.
आपण जीवा महललाही घेऊन जाऊ. तर जीवा महल हे येतात, जीवा महल हे तिथं नसतात, मग त्यांना बोलवलं जातं.
हम्म.
सो जीवा येतात आणि जीवाही खुश होतात की ते म्हणतात की मी तर माझं हे चांगलं भाग्य समजेल राजे की मला तुमच्यासोबत यायला नाही. तर राजे म्हणतात की ठीक आहे, आपण आता उद्या भेटू आणि आपण उद्या सकाळी ठरवू कसं काय करायचं आहे.
हम्म.
ह्या सगळ्यामध्ये मनोरी पण होती, कारण मनोरीला जिजाबाईंनी पाठवलं होतं की राजांची कोण काळजी घेणार, म्हणजे राजांचे कपडे हे सगळ्या गोष्टी आता राजे स्वतः नाही करणार ना, आणि आता सईबाई नव्हत्या, तर जिजाबाईंनी मनोरीला पाठवलं होतं.
हम्म.
आणि मनोरीकडे ना एक अंगठी होती.
हम्म.
मनोरी म्हणली की राजे मला ही तुम्हाला द्यायची होती. राजे म्हणते अरे ही तर सईबाईंची अंगठी आहे. मनोरी म्हणते हो राजे, सईबाईंनी मला सांगितलं होतं तुम्हाला द्यायला. राजे म्हणतात की आता मी माझ्याकडे नाही ठेवू शकत मनोरी, ती अंगठी तुम्ही तुमच्याकडेच ठेवा.
हम्म.
दुसऱ्या दिवशी सकाळ होते आणि राजे केदारेश्वर हे मंदिर आहे, केदारेश्वरच्या मंदिरात जातात.
हम्म.
जेव्हा ते पुन्हा येतात तेव्हा त्यांच्या ह्याच्यात टिळक असतो, त्यांनी प्रार्थना केली असती विजयाची. ते येतात आणि बघतात की तोफ आहे ना, सगळीकडे जे तोफेचं सामान गरजेचं आहे ते आहे ना, सगळीकडे नीट पेहरा आहे ना. सो पूर्ण प्रतापगड ते सुपे इथं आपली लोकं होते. राजे जेव्हा सगळे सकाळी येतात, राजे म्हणतात की मी पुन्हा हेच सांगेल, मी जर गेलो आणि मला जर काही झालं तर तुम्ही हार मानता कामा नाही. आपली लोकं सगळीकडे आहे, Afzal Khan इथनं जिवंत निघू शकत नाही. जसं इथं लिहिलंय की प्रतापगड ते सुपेपर्यंत आपली लोकं आहे, सो मला काही झालं तुम्ही हार मानायची नाही, तुम्ही तरीही लढायचं. राजे म्हणतात की खानलाही मारायचं, राजगड पुन्हा जिंकाय रा खानला मारायचं, राजगडही घ्यायचं त्यांना, त्याला मारल्यानंतर खानला, आणि एन्श्योर करायचं की शंभूराजे हे गादीवरती बसतील आणि स्वराज्याचं स्वप्न पुढे नेतील.
हम्म. या तीन गोष्टींचा म्हणजे त्यांनी हे दिलं होतं का, फॉर शुअर या झाल्याच पाहिजेत असं.
झाल्याच पाहिजे. आणि सगळे इमोशनल होतात, सगळे त्यांचे डोळे पुसतात आणि ते निघतात.
हम्म. राजे निघतात Afzal Khan ला भेटायला.
येस येस. त्यानंतर मग राजे म्हणतात पंताजी गोपीनाथ पंत यांना तुम्ही जावा आणि खान ह्यांना घेऊन या. जेव्हा त्यांनी शामियानामध्ये जो त्याच्यासाठी बांधलेला असतो,
त्या ह्याच्यामध्ये शामियाना एक.
जेव्हा राजे निघतात मग संभाजी आणि संभाजी कवजी आणि जीवा महल असतात आणि ते काय करतात, जीवा महल यांना म्हणतात की कात्री आहे का, ते कात्री घेतात आणि म्हणतात जीवा महलला की माझी दाढी, जीवा महलला म्हणतात की माझी दाढी कापा, अशा प्रकारे कापा की ते हातात येणार नाही.
ओ.
जीवा महल तशी त्यांची दाढी कापतात. ते म्हणतात की संभाजी म्हणजे संभाजी कवजी आणि जीवा महल, तुम्ही शामियानाच्या बाहेर एंट्रन्सला थांबायचं. जो सय्यद बांडा आहे त्याच्या सय्यद बंडा त्याच्यावरती नजर ठेवायची, माझी माझी काळजी करू नका.
सय्यद बंडा. हम्म.
आणि संभाजी कवजी तुम्ही Afzal Khan जो आहे त्याच्यावरती लक्ष ठेवा आणि माझ्यासोबत माझ्या सावलीसारखं चाला तिथे गेल्यावरती. तर ते अग्री करतात की ठीक आहे. ते शामियानाच्या एंट्रन्सला थांबणार, आतमध्ये येणार नाही, पण जोपर्यंत आत जाणार नाही तोपर्यंत ते राजाच्या सावलीसारखं चालणार आणि बाहेर ते सय्यद बांडा त्याच्यावरती नजर ठेवणार, आतमध्ये फक्त राजे जाणार आणि त्यांना त्याची काळ त्यांची काळजी नाही करायची, असं राजांनी स्ट्रिक्ट इन्स इन्स्ट्रक्शन दिलेले असतात.
हम्म. हम्म. हम्म, नजर ठेवणार. हो. तो आतमध्ये शामियानामध्ये फक्त राजे आणि Afzal Khan च असणार.
येस. राजे त्यांचं आर्मर घालायला घेतात, त्यांची त्यांचा जो फेटा असतो ते घालतात, शॉल घेतात, एक जो डॅगर असतो, छोटी कट्यार असते ती घेतात, त्यां नाही डॅगर म्हणजे कट्यार, कट्यार घेतात कट्यार घेतात.
हम्म. वाघनख. कट्यार कट्यार हां हां.
तर त्यांचे कानातले काढतात आणि भवानी जी तलवार असते, भवानी तलवार भेटलेली असते ती जीवा महल ह्यांना देतात आणि म्हणतात की वेळ लागल्यास वापरा, झिजक करू नका, बिंदास वापरा.
हम्म. हम्म.
आणि ते ते पण घेतात टायगर फिटिंग ग्लोव्ह इथे लिहिलेले आहेत, म्हणजेच वाघ नखही घेतात त्यांच्यासोबत.
वाघनख.
त्यानंतर मग जसे ते निघत असतात, मनोरी पळत येते आणि त्यांच्या पायाची इथे पडते आणि ते रडत असते, because सगळे इमोशनल असतात, because you never know आता काय होणार आहे. सगळे त्यांचा मुजरा करतात, राजे म्हणतात काळजी करू नका, मी येईल, काही होणार नाही. खाणी येत असतो ज्या पालखीमध्ये आणि पंधराशे fifteen hundred fifteen hundred soldiers घेऊन येत असतो, जबकी ठरले असते की फक्त दहा सोल्जरला घेऊन यायचं.
दहा सोल्जर आणायचं.
तर पंत म्हणतात, दोघंही कृष्णाजी आणि गोपीनाथ पंत म्हणतात की हे बघा, जर त्यांनी एवढं पाहिलं ना तर शिवाजी राजे येणार नाही, ते रिटर्न फिरतील. तर खान म्हणतात की ठीक आहे चालेल. मग ते अर्ध्या सोल्जर्सला तिथं थांबवतात आणि दहा सोल्जर्सला घेऊन पुढे जातात, जसं ठरलेलं होतं.
हम्म.
जसं Afzal Khan शामियानामध्ये घुसतो, एवढे पर्ल्स आणि म्हणजे डेकोरेशन असं इतकं इतकं वाढीव असतं, म्हणजे इतकं मोठं असतं.
हम्म. हम्म.
Afzal Khan ट्रिगर होतो की राजांना काय वाटतं, कोण आहेत ते, कम्पॅरिझन करताय का तुम्ही बादशाहसोबत?
हम्म.
तर मग असंच त्याला बटरिंग करायला कृष्णाजी पंत आणि गोपीनाथ पंत म्हणतात की नाही नाही, राजे स्वतः म्हणले की हे त्यांचं नाही आहे, हे बादशाचं त्यांचंच आहे, आम्ही पण त्यांना म्हणले की हे तुमचं नाही आहे, हे बादशाचं आहे, तुम्हालाच भेटणार हे सगळं झाल्यानंतर ही मीटिंग.
हम्म.
अफजल खानचा इगो फीड करत असतात because they know his weak point. जसं राजे निघत असतात तिथं मंकोजी असतात, जसं मी म्हणले की ते शहाजी महाराजांनी पाठवलेले असतात, सो त्यांचेही डोळे पाणावतात, you never know काय होणार आहे. आणि राजे म्हणतात की बघा तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात, आज माझे वडील नाही पण तुम्ही इथे आहात, तुमचा आशीर्वाद द्या मला आणि काही होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, जी भवानी मातेची इच्छा, जी जगदंबेची इच्छा तेच होणार, निश्चिंत राहा.
हम्म.
आणि ते तिथनं निघतात. संभाजी कवजी, जीवा महल आणि राजे घोडेसवारावरती शामियानाच्या दिशेने निघतात.
निघतात.
सो जसं ते येतात, दहा सोल्जर ठरलेले असतात, पण दहा सोल्जर एका डिस्टन्सवरती थांबणार असतात. राजेंचे सोल्जर्सही थांबतात, अफजल खानचे सोल्जरही थांबतात. तिघं म्हणजे राजे, जीवा महल आणि संभाजी कवजी पुढे जातात. राजे टेंटच्या आत बघतात तर कोणतरी एक जण असतं अफजल खानसोबत. ते म्हणतात गोपीनाथ पंतांना, कोण आहे त्यांच्यासोबत, अफजल खानसोबत कोण आहे? तर बंडा सय्यद तो आहे. तर की त्यांना सांगा रूल्सच्या प्रमाणे बाहेर थांबा, जसे माझे दोन सोल्जर्स थांबणारे, बॉडीगार्ड्स थांबणारे, त्यांचे पण दोन बॉडीगार्ड्स, जितके इतके बॉडीगार्ड्स जसे ठरले त्यांनी बाहेर थांबायचं.
हम्म.
तर अफजल खानला इम्पेशंट झालेला असतो Afzal Khan, तर तो वाद नाही घालत बसत.
हम्म.
तो म्हणतो की ठीक आहे, जा तू बाहेर जाऊन थांब बंदा साईडला म्हणतात. तसं राजा आत जातात तर ते एकामेकांचं असं अनाऊन्समेंट करायची असते ना, तो गोपीनाथ पंत म्हणतात विजार मर्तब हुजूर अफजल खान मादम शाही, आणि कृष्णाजी भास्कर म्हणतात महाराज शिवाजीराजे भोसले.
हम्म.
असं जसे ते एंटर होतात, अफजल खान असं पॉईंट होतो, हेच आहेत का ते ज्यांना सगळे राजे शिवाजी राजे म्हणतात?
हम्म.
शिवाजी राजे विदाऊट शोईंग इन फिअर, हेच आहेत का ते ज्याला सगळे खान म्हणतात?
हम्म.
टू शो हिम मला काही भीती वाटत नाही आहे असं करंट सिच्युएशन आहे.
हम्म. आता करंट सिच्युएशन आता.
आणि तोच फेमस डायलॉग अफजल खानचा, आओ राजे आओ, तो वाला डायलॉग इथे लिहिलेला आहे.
हं. हां. हां.
आता ह्याचा बांधा, अफजल खानचा बांधा थोडा मोठा आहे. शिवाजी राजांना मिठी मारतो. शिवाजी राजांचं डोकं असं राईट साईडला आहे, म्हणजे अफजल खानच्या लेफ्ट हा हाताच्या इथे आहे.
हम्म. हम्म.
आणि तो हसत हसतो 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 आणि असं एकदम त्यांना लेफ्ट हाताने असे त्यांची गर्दन हे करायला बघतो.
हां.
Because Shivaji राजांनी पण आर्मरही घातलेला असतो. तो काय करतो, अफजल खान कट्यारी काढतो आणि पाठीमध्ये घालायला बघतो, पण राजांनी आर्मर घातलेला असतो.
पाठीमध्ये मला हां. आर्मर घातलं असतं.
आणि राजेही आपले वाघ नखं काढतात आणि त्याच्या पोटाला फाडायला बघतात.
चिलखत. हम्म.
फाईट ब्रेक होते आणि अफजल खान राजांच्या डोक्यावरती वार करतो. सो डोक्याचं आर्मर फुटतं आणि राजांना थोडं डोक्याला लागतं आणि अफजल खान जोरात ओरडायला लागतो.
हम्म.
इथे लिहिले ट्रीचरी, ट्रेचरी म्हणजे घात झालाय, घात झालाय, म्हणजे आपल्यासोबत दगा झालाय, दगा झालाय असं. त्यानंतर जसं हे सगळं होत असतं, इतकं फास्ट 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 होत असतं.
हम्म.
पहिला वॉर तर खानानेच केला होता, पाठीमध्ये खंजीर आणि हे करून.
वार. हम्म. हम्म.
राजे तर आपले फक्त डिफेंड करत असतात वाघ नखं घालून, पण खान उलटी गेम करतो की माझ्यासोबत दगा झालाय, माझ्यासोबत दगा झालाय.
हम्म.
संभाजी कावजी आणि आपले जीवा महल बाहेर असतात आणि सय्यद बांदा पण असतो, ते आतमध्ये येतात.
हम्म.
आणि काय होतं, सय्यद बांदा शिवाजीराजांकडे बघतो because of course that is the first thing to do.
हम्म.
आता ठरलेलं काय असतं की संभाजी कावजी अफजल खानाकडे लक्ष देणार आणि जीवा महल बंडाकडे लक्ष देणार, असं ठरलेलं असतं.
हम्म. हम्म.
आणि because आता सय्यद बंडाचं लक्ष शिवाजी महाराजांकडनं हलवायचं असतं, तर जीवा महल असं पळत पळत जाऊन शिवाजी राजांच्या पायापाशी बसतात.
बसतात.
तर त्या तो कन्फ्यूज होतो की हे काय चाललंय, because he is in a confuse state. Jiva Mahal because Sayyid Banda थोडा कन्फ्युज आहे, तर जीवा महल काय करतात, भवानी त्यांच्याकडे जी तलवार असते त्याने त्याचा हात कापतात.
Because Sayyid Banda is a in a बस सय्यद बंडाचा हात कापून टाकतात.
हात कापल्यावर कुणीही हादरणार. तो परत कन्फ्यूज झाला की काय चाललंय.
हां हां
मग ते जीवा महल त्याला अटॅक करतात सय्यद बंडाला आणि मारून टाकतात.
अ, सय्यद बंडाला. हम्म,
At the same time Sambhaji Kauji यांचं लक्ष असतं अफजल खानाकडे.
हम्म,
Afzal Khan because त्याच्या पोटातून आता इतकं रक्त येत असतो, तो हळूहळू हळूहळू त्याच्या टेंट म्हणजे त्याच्या त्या पालखीकडे चाललेला असतो, पण संभाजी कौजी मागून ना त्याला अटॅक करतात आणि त्याला मारून टाकतात.
हं, हम्म,
सो काय होतं, कृष्णाजी पंत आता म्हणतात की राजे तुम्ही आमच्यासोबत दगा केलाय. राजे म्हणतात की आम्ही काही दगा के म्हणजे राजेंना आता तिथं टाईम नसतो एक्सप्लेनेशन द्यायला, आणि कृष्णाजी पंत असं फाईट करायला बघतात. सो राजे had no choice but to attack Krishnaji Pant as well, आणि it was fatal, म्हणजे तेही पडतात खाली ग्राउंडवरती.
हम्म. त्यांना
आणि सगळे आता घोड्यावर बसतात सवार व्हायला, जीवा महल असतात, पण संभाजी कौजी कुठे दिसत नसतात. सो राजे बघतात संभाजी कौजी अफजल खानाचं मुंडकं कापतात आणि मग घोड्यावर बसतात.
हम्म, हम्म,
जसे ते वरती जातात तर काय होतं ना, रक्त असतं त्यांच्या कुर्त्यावरती मागे पुढे.
हम्म, हम्म,
मंकोजी मनोरी ह्यांना काय माहिती की हे अफजल खानाचं रक्त आहे, आपल्या राजेचं नाही. पण त्यांना खूप त्यांना असं होतं काय झालं काय झालं. आणि राजे जसे वरती येतात म्हणतात की तोफ सोडा, म्हणजे it's a declaration की वॉर झालेला आहे, म्हणजे झालेलं आहे जे काय झालं, वॉर झालेला आहे.
हां
Because काय होतं, जेव्हा हे इथं आतमध्ये टेंटमध्ये चाललं असतं तिथे सोल्जर्समध्येही भांडण होते ना, पण हे सेफली वरती येऊन जातात आणि मग ते म्हणतात की तोफ गोळे सोडा.
हम्म, हम्म,
आणि तसं करून डिक्लेरेशन होतं की वॉर झालेला आहे आणि आपण सक्सेसफुली जिंकलेलो आहोत. मंकोजी मनोरी ज्यांना टेन्शन आलेलं असतं की राजे एवढं रक्त वगैरे, तर राजे म्हणतात हे माझं रक्त नाही, हे दुश्मनाचं रक्त आहे.
हम्म.
आणि ते जे मुंडकं असतं it was a proof की आपण जिंकलेलो आहोत आणि आपण आपल्या दुश्मनाला हरवलेलं आहे.
हरवलं आहे.
लवकरच पूर्ण जावळीमध्ये ही न्यूज पसरते, अजून खूप डेथबद्दल न्यूज पसरते.
पसरते अफजल खानाच्या डेथचे. हां,
अजून खूप आहे पुढचं चॅप्टर, पण आपण ते पुढच्या भागात कव्हर करू. आज आम्ही आलेलो आहोत शिवनेरीला
शिवनेरी फोर्टवरती, गडावरती.
गडावरती, आणि आम्ही
सो जास्त आम्हाला असं म्हणजे करता येणार नाहीये.
बसून कव्हर करता येत नाहीये, पण लकीली आपण चॅप्टरच्या त्याच भागात होतो जिथं अफजल खान आणि शिवाजी राजांचा जो फेमस सीन झालेला होता तो आपल्याला डिस्कस करायला भेटला.
हां,
सो आपण इथेच निरोप घेऊया.
येस,
होपफुली तुम्हाला आवडलेला असेल. हा एक छोटासा पॉडकास्ट आहे, पण प्लीज समजून घ्या, because आम्ही जिथे बसलेलो आहोत तिथे आपण जास्त वेळ बसू नाही शकत.
बसू शकत. असं काही नाही की रूल्स अँड रेग्युलेशन्स नाही आहे, पण टाईमचाही थोडासा कन्स्ट्रेंट आहे.
सो
हा आहे, त्याच्यामुळे थोडंसं
कन्स्ट्रेंट आहे. सो हा होता आपला आजचा भाग सातवा. होप होप सो तुम्हाला हे आवडला असेल आमचा कॉन्सेप्ट. आणि आमचा एवढाच उद्देश आहे की सगळ्यांना आपल्या महाराजांबद्दल.
बदल कळावं.
So thank you for watching. Jai Bhavani, Har Har Mahadev.
Jai Shivaji, Har Har Mahadev.